सर, सर, सर तुम्ही इकडे बघा. हां, ओके.
हां, okay.
Thank you sir.
जय सेवालाल. हा, बरोबर, ठीक आहे. जय सेवालाल. मी महंत रायसिंग महाराज, जयराम महाराज संस्थान राजगड. आज आमच्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये बुलढाणा येथे सर्व बुलढाणा जिल्ह्यातून बंजारा समाज आज आमचा रस्त्यावर उतरलेला आहे. याचं कारण की आजचा जो एल्गार महामोर्चा आज निघत आहे, आम्ही सरकाराकडं आमचा बंजारा समाज हा पूर्वीपासून अठराशे नव्वदपासून आमच्या समाजामधील महामानव वसंतराव नाईक साहेबांचे व महामानव आमचे बंजारा समाजाचे धर्मगुरू डॉक्टर रामराव बापू हे आमचे अठराशे पस्तीसपासून एकोणीसशे पस्तीसपासून हा बंजारा एस टीसाठी मागणी करत आहे. आणि आम्ही काय जाणून बुजून मागत नाही. पूर्वीपासून आमचा बंजारा समाज दऱ्या खोऱ्यात खेड्यापाड्यात राहणारा, एकदम जंगलमध्ये राहणारा बंजारा समाज, आदिम समाज, आदिवासी बंजारा समाज आहे. तर आमच्या समाजावर अन्याय इंग्रज काळामध्ये खूप मोठा अन्याय झालेला आहे आणि हा अन्याय निवारण करण्यासाठी वारंवार भरपूर वेळा आम्ही मागणी केली, परंतु शासनाने दखल घेतली नाही. म्हणून आज आमचा बंजारा समाज केवळ बुलढाणा जिल्हाच नव्हे, संपूर्ण Maharashtra तून पेटून उठलेला आहे. आणि आमची रास्त मागणी आहे की आमच्या बंजारा समाजाला हैदराबाद गॅजेटियरनुसार जसं आता मराठ्यांना त्यांनी नोंदी आहे म्हणून त्यांनी प्रमाणपत्र दिलं, तसंच आमचा आम आदिम बंजारा समाज आदिवासी या समाजाला सुद्धा त्यांनी हैदराबाद गॅजेट लागू करावं ही मागणी करण्यासाठी आम्ही आम्ही कोणत्याही समाजावर बाकीचे जे आदिवासी समाज बांधव आहेत त्यांच्यावर सुद्धा अन्याय होऊ नये ही आमच्या बंजारा समाजाची त्यांना विनंती आहे शासनाला. आमचा जो बंजारा समाज आहे, आमच्या समाजाला जे रास्त आमची मागणी आहे तीच मागणी आम्हाला आदिवासीमध्ये समाविष्ट करावं आणि मेहरबान आमचे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी विचार करावा आणि विचार करून इथून केंद्राकडे सुद्धा आमच्या समाजाची शिफारस पाठवावी ही आमची विनंती आहे.
Maharashtra मध्ये हैदराबाद गॅजेट आज हैदरा आज Maharashtra मध्ये हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाजाला आदिवासी जमातीचे आरक्षण हवं आहे. आज हा आमचा संपूर्ण बंजारा समाज या आरक्षणासाठी पेटून उठलेला आहे. प्रत्येक ठिकाणी लाखोच्या संख्येने मोर्चे होत आहेत. तर त्यामुळे काही आदिवासी नेते बांधव व काही मीडियावाल्यांनी बंजारा समाजाची मागणी, एस टी प्रवर्गाची मागणी ही संविधानिक आहे का असे प्रश्न उभे केले होते. तर मग मी आदिवासी बांधवांना सांगू इच्छिते की बंजारा समाजाची एस टी प्रवर्गाची मागणी ही संविधानिक आहे आणि आदिवासी बांधवांना दिलेल्या सात टक्के मधील ही मागणी आमची बिलकुल नाहीये, अजिबात नाहीये. एकोणावीसशे छप्पन मध्ये बंजारा समाजाला जे आरक्षण होते तेच आरक्षण आम्हाला लागू करावे आणि बंजारा समाजाची एक वेगळी बी कॅटेगरी निर्माण करून बंजारा समाजाला वेगळे आरक्षण देण्याची मागणी आमच्या संपूर्ण संपूर्ण बंजारा समाजाची आहे आणि एकोणीसशे पासष्ट मध्ये लोकूर समितीने दिलेल्या शासकीय दस्तऐवजांची संपूर्णपणे अभ्यास करून बंजारा समाजाला बंजारा बंजारा समाज शंभर टक्के आदिवासी आहे हे सिद्ध होते. Maharashtra शासनाने दिलेल्या दस्तऐवजांची तपासणी करून बंजारा समाजाला लवकरात लवकर एस टी आरक्षण देण्यात यावे यासाठी आमचे हे आंदोलन होते. तुम्ही बघू शकता की लाखोच्या संख्येने आमच्या बंजारा समाजाचे हे लोक या मोर्चामध्ये उपस्थित होते. तर त्यांची सर्वांची एकच मागणी आहे की आम्हाला एस टी आरक्षण द्या. तर मग मी शासनाला व सरकारला ही विनंती करले, हात हात जोडून मी विनंती करते की आम्हाला लवकरात लवकर आमच्या हक्काचे एस टी आरक्षण देण्यात यावं. आमचा बंजारा समाज हा आदिवासी समाज आहे. तुम्हाला सगळ्यांना राज्यभरामध्ये Maharashtra मध्ये हा Maharashtra मध्ये हा आमचा बंजारा समाज वेगवेगळ्या ठिकाणी मोर्चे करत आहेत. तर मी हात जोडून हात जोडून मी सरकारला विनंती करते की आम्हाला लवकरात लवकर एस टी आरक्षण देण्यात यावं. हा आमच्या शिक्ष आमच्या शिक शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, मी विद्यार्थी आहे, मी विद्यार्थ्यांच्या भावनाकडून मी तुमच्यासाठी तुमच्या समोर बोलत आहे. तर प्लीज आमची ही विनंती स्वीकारावी आणि आम्हाला एस टी आरक्षण द्यावं.
आज पूर्ण बंजारा समाज हा BULDHANA शहरामध्ये रस्त्यावरती उतरला. प्रमुख आमची मागणी होती की आम्हाला एस टीचं आरक्षण देण्यात यावं. निश्चितपणे जी आमची मागणी आहे ही पंच्याहत्तर वर्षापासून सुरू आहे. आम्हाला त्यावेळेस स्वर्गीय पंडितराव जवाहरलाल नेहरूंच्या मंत्रिमंडळामध्ये आम्हाला डी नोटिफाईड केलं होतं. त्यामुळे हा शासनाचा पुरावाच आहे की त्या ठिकाणी आम्ही आदिवासी आहोत म्हणून. त्या आणि या हैदराबाद गॅजेटनुसार तर आम्ही शंभर टक्के त्या ठिकाणी आदिवासी आहोत, परंतु आमची मागण्या पंच्याहत्तर वर्षापासून पूर्ण झाल्या नाहीत. आम्ही शासनाला विनंती करतो की आमच्या मागण्या त्या ठिकाणी पूर्ण करा. जर आमच्या मागण्या त्या ठिकाणी पूर्ण झाल्या नाही तर पुढच्या दिवसांमध्ये यापेक्षा मोठं आंदोलन आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत.
जय सेवा.